Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
अखेर तो हल्लेखोर बिबट्या पिंजऱ्यात अडकला. 3 दिवसांनंतर वनविभागाने रचलेल्या सापळ्यात अडकला बिबट. बिबट्याने शेतकऱ्याला केले होते ठार. बुलढाणा तालुक्यातील गोधनखेड शिवारातील जंगलात गिरडा येथील शेतकऱ्यावर हल्ला करून त्यांचा जीव घेणाऱ्या बिबट्याला वनविभागाच्या पथकाने अखेर सापळा रचून पिंजऱ्यात पकडून जेरबंद केले आहे. 29 ऑगस्ट रोजी दुपारी गोधनखेड शिवारात एका बिबट्याने गिरडा येथील 37 वर्षीय सुनील सुभाष जाधव या शेतकऱ्यावर हल्ला करून जीव घेतला होता. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण होऊन सदर बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी होत होती. दरम्यान वन विभागाने सदर बिबट्याला पकडण्यासाठी पाडळी सर्कलमधील कर्मचाऱ्यांचे एक पथक नियुक्त केले होते. या पथकाने गिरडा गावालगत 200 मीटर परिसरात 2 पिंजरे लावून पाऊस असतानाही पथकातील कर्मचारी दिवसरात्र गस्त घालत होते. अखेर 3 दिवसांनंतर आज 2 सप्टेंबरच्या सकाळी पिंजऱ्यामध्ये सदर हल्लेखोर बिबट अडकल्याचे दिसून आले. त्यानंतर सदर बिबट हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निगराणीत ठेवण्यात आले आहे. हल्लेखोर बिबट्या पकडण्यात आल्याने गिरडा व परिसरातील गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण व्यक्त होत आहे. सदर कार्यवाही ही वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल स्वप्नील वानखेडे, वनरक्षक प्रदीप मुंडे, श्री घुले, संदीप मडावी, अमोल चव्हाण, प्रवीण सोनुने यांच्यासह दीपक गायकवाड, राजूभाऊ गायकवाड, दीपक सोनवणे, रवींद्र तायडे, रवींद्र गायकवाड, शुभम शेळके, सरपंच सुरेश गायकवाड, प्रकाश लोखंडे, निलेश शेळके, मनोहर थोरात, मदन गायकवाड यांनी केली.